शिराळा तालुक्यातील वाकुर्डे बुद्रुक येथील लोप पावत चाललेल्या सनई वाद्य व्यवसायाला डॉल्बी मुक्तीमुळे एक नवीन झळाळी आली आहे. शिराळा तालुक्यातील वाकुर्डे बुद्रुक येथील सनई वाद्य सम्राट प्रकाश सोनवणे गेल्या 25 वर्षांपासून सनई वाद्याचा व्यवसाय करत आहेत. मात्र हा व्यवसाय डॉल्बी बँजोमुळे लोप पावत चालल्याचे चित्र शिराळा तालुक्यातील ग्रामीण भागात दिसून येत आहे. या व्यवसायाला लग्न, यात्रा, मिरवणूक, गणेश चतुर्थी, दुर्गा उत्सव आदी कार्यक्रमांसाठी मोठी मागणी होत होती. परंतु आत्ताच्या डॉल्बी बँजोमुळे हा व्यवसाय अखेरची घटका मोजताना दिसत होता. परंतु शासनाने डॉल्बीमुक्त अभियान सर्वत्र राबवल्यामुळे सनई वाद्य व्यवसाय बऱ्यापैकी तग धरून राहिला आहे. या सनई वाद्यासाठी 9 ते 10 कलाकारांची गरज असते. ते कलाकार एखाद्या कार्यक्रमासाठी बाहेर गावावरून बोलवले जात असत. परंतु ही लोप पावत चाललेली कला शिराळा तालुक्यातील वाकुर्डे बुद्रुक येथील सनई वाद्य सम्राट प्रकाश सोनवणे यांनी कायम ठेवली आहे. या वाद्यासाठी सनई मास्तर यशवंत थोरात, ढोलकीपट्टू शंकर थोरात, हलगी सम्राट भगवान दरागडी, सनई मास्तर नाना थोरात, PT मास्तर विलास थोरात, झांजरी वाद्यासाठी अण्णा थोरात यांचे त्यांना मोलाचे सहकार्य लाभत आहे.
आमच्या या कलेला आतापर्यंत 25-30 वर्षे आम्ही हे वाद्यसंगीत करीत असून आमच्या वाद्यावर परिणाम आला असून या डॉल्बी बँजोमुळं आता ते दोन्ही डॉल्बी आणि बँजो हे नष्ट होत असल्यामुळं कारणानं आता या वाद्यावर चांगलाच प्रतिसाद मिळत असून आता आम्ही गणपती, दुर्गादेवी, अनेक या देवस्थानाच्या कामामुळं आम्ही लग्न, कुठल्याही कामात आम्ही हे वाद्यसंगीत चालत असून.
SBN मराठीसाठी शिवाजी कुंभार, शिराळा.